Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि science. Life cycle of the star हा लेसन स्टार्ट केलेला आहे. खूप इंटरेस्टिंग गोष्ट, या स्टार्सचा जन्म कसा होतोय, स्टार्स कुठले कुठले आहे, त्यांचं जे डिस्टन्स आहे, हे सगळं आपण समजून घेतो आहोत या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा आणि बघत राहा असेच इंटरेस्टिंग आणि knowledgeful video only on D S Digital School. तर आज आपण बघणार आहोत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, that is, do you know the mass of the sun is about three point three lakh times that of the earth. म्हणजे आपला हा जो सूर्य आहे, हा सूर्य किती मोठा आहे माहिती तुम्हाला? हा जो सूर्य आहे तो इतका मोठा आहे, इतका मोठा आहे की या सूर्याचं जे मास आहे आपल्या पृथ्वीच्या मासपेक्षा थ्री पॉईंट थ्री लॅक जास्त आहे पृथ्वीच्या मासपेक्षा. म्हणजे आपली जी आपला जो सूर्य आहे तो पृथ्वीपेक्षा शंभर पट अधिक मोठा आहे. म्हणजे आपली जी पृथ्वी आहे, आपल्याला आपली पृथ्वी किती मोठी वाटते, किती मोठी वाटते, हे जग किती वाटतं मोठं, हं ही पृथ्वी किती मोठी वाटते. अशा ह्या पृथ्वी किती बसतील ह्या सूर्यामध्ये? शंभर पृथ्वी बसतील तेव्हा तो एक सूर्य तयार होईल. एवढा मोठा आपला सूर्य आहे. समजते सगळ्यांना? अशी इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन तुम्हाला तुमच्या पुस्तकामध्ये do you know मध्ये दिलेली आहे. Other star have masses between one upon ten that of the mass of the sun. म्हणजे सूर्याच्या मासपेक्षा अदर जे स्टार्स आहे त्या मासचं वजन साधारणतः एकशे दहा असू शकतं असं सायंटिस्टचं म्हणणं आहे. And their radii can be between one upon ten to one thousand radii and their radii is between one upon ten to one thousand times of that of the radius of the sun. म्हणजे हा सूर्य किती मोठा आहे, म्हणजे त्यांच्या ज्या रॅडियस आहे त्या एक हजार किंवा ना वन अपॉन टाइम्सने काय असणार आहे, छोट्या आहे सूर्याच्या रेडियसपेक्षा. ऑलरेडी मी तुम्हाला सूर्याची रेडियस सांगितलेलीच आहे मागच्या व्हिडिओमध्ये. मग सूर्याच्या सूर्याची जी रेडियस आहे ती किती आहे जरा मला कॉमेंटमध्ये लिहा बरं. हं, अशी ही इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन आपल्या सनविषयी, या स्टार्सविषयी दिलेली आहे. Do you know मध्ये पिंक बॉक्समध्ये तुम्हाला दिसतंय काहीतरी एक इन्फॉर्मेशन दिलेली आहे. काय दिलेली आहे? That is the measures of other stars are measure with respect to the mass of the sun. म्हणजे बाकीचे जे स्टार्स आहे ते किती मोठे आहे किंवा किती छोटे आहे हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी रिस्पेक्टिव्ह मास कोणाचं घेत असतात? सनचं रिस्पेक्टिव्ह मास नेहमी घेत असतात. जसं आपण कॅल्क्युलेशन करत असतो बघा, मॅथमॅटिक्समध्ये कॅल्क्युलेशन करताना पायची व्हॅल्यू घेत असतो. पायची व्हॅल्यू काय घेत असतो? ट्वेंटी टू अपॉन सेवन किंवा थ्री पॉईंट फोर्टीन किंवा ॲव्होगॅड्रोज नंबर घेत असतो फिजिक्समध्ये किंवा केमिस्ट्रीमध्ये. त्या पद्धतीने तुम्हाला जर कुठलीही स्टार आहे किंवा कुठले जे प्लॅनेट्स आहे त्यांचं मास जर तुम्हाला फाइंड करायचं असेल तर ते मास कोणाशी कम्पेअर केलं जात असतं? ते, ते जे मास आहे ते सनच्या मासशी कम्पेअर करून मग बाकीच्या स्टार्स आणि प्लॅनेटचं जे मास आहे ते फाइंड केलं जात असतं.
Clear everyone? मग तुम्हाला जर कोणी प्रश्न विचारला की अदर प्लॅनेट्स आणि स्टारचं जे मास आहे ते कोणाच्या रिस्पेक्टिव्ह घेतलं जात असतं, तर तुम्ही सांगायचं आहे that is it respect to the mass of the sun. This means that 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 is the mass of sun written as M S U. जसं आपण कुठल्याही ऑब्जेक्टचं मास आहे ओ लिहून त्याच्या खाली समजा हेलियम असेल तर एच लिहितो, हायड्रोजन तसं एम लिहितो कॅपिटल आणि त्याच्या खाली सन लिहितो. So mass of the sun याचा अर्थ काय होतो समजतं तुम्हाला? It is use as a unit of a mass. बाकीच्या ग्रहांचं किंवा ताऱ्यांचं जे मास आहे ते अशा पद्धतीने फाइंड करत असतात. आता तुम्हाला डायग्राम नाईन्टीन पॉईंट टू दिसते आहे, त्याच्यामध्ये जर तुम्ही कंपॅरिझन केलं की sizes and different of different star याचं जर तुम्ही व्यवस्थित अगदी काळजीपूर्वक ही डायग्राम बघितली तर तुम्हाला काय काय दिसतंय? व्हाईट ड्वार्फ दिसताय, सन दिसतोय, एक सुपर जायंट स्टार दिसतोय, एक रेड जायंट स्टार दिसतोय, म्हणजे तुमचा एक लाल राक्षसी तारा, एक सुपर जायंट म्हणजे एक भव्य असा राक्षसी तारा दिसतोय. मग या सगळ्यांसमोर आपला सूर्य केवढा दिसतोय तुम्हाला त्या डायग्राममध्ये? किती छोटा आहे आपला सूर्य कोणासमोर? या सुपर जायंट समोर आणि या रेड जायंट स्टार समोर आपला जो सूर्य आहे तो अगदी छोटासा दिसतोय. म्हणजे ह्या युनिव्हर्समध्ये, ह्या गॅलॅक्सीमध्ये किती मोठे मोठे स्टार्स असतील याची आपण कल्पनाच करू शकत नाही. आपल्याला आपला सूर्य एवढा मोठा वाटतो तर रेड जायंट स्टार आणि तुमचा जो सुपर जायंट स्टार असेल तो किती मोठा असेल याची आपण कल्पनाच करू शकत नाही. बघा डायग्राम सगळ्यांनी व्यवस्थित बघा. आता समजा या तुम्हाला ताऱ्यांचं वय काढायचंय की आपला हा तारा, आपला सूर्य, या सूर्य देवतेचं वय किती आहे, किती म्हातारा आहे, काय एज आहे, किंवा बाकीचे रेड जायंट आहे, सुपर जायंट स्टार आहेत, किंवा वेगवेगळे चार हजार तारे की जे आपण नेकेड आईजने या युनिव्हर्समधले बघू शकतो, यांचं वय काय आहे. मग हे वय कसं फाइंड करतात रे बाळांनो? तर सूर्याचं आणि इतर ताऱ्यांचं जे वय आहे म्हणजे त्यांच्या निर्मितीनंतर गेलेला जो काळ आहे आणि हा जो काळ आहे तो काही दशलक्ष ते अब्जावधी एवढा असेल असं सायंटिस्ट म्हणणं आहे. म्हणजे असं म्हणतात या एवढ्या मोठ्या काळानंतर जर सूर्याचे गुणधर्म आतापर्यंत बदललेले नाही म्हणून पृथ्वीचेही गुणधर्म बदलले नाही. बघा सूर्याच्या गुणधर्मामध्ये जर काही बदल झाला असता तर पृथ्वीवरती त्याचे परिणाम झाले असतात, कारण सूर्य काय आहे, एक मेन आपला एनर्जी रिसोर्स आहे, हीट मिळते, लाईट मिळते, सगळ्या वनस्पती त्याच्यावरती वाढत असतात. म्हणून जर ह्या सूर्याच्या काही रचनेमध्ये, सूर्याच्या याच्यामध्ये जर काही चेंजेस झाले असतात तर त्याचा परिणाम पृथ्वीवरती झाला असतो. म्हणजे last four point five billion years, four point five billion years माहिती तुम्हाला, four point five billions year the properties of sun have remain unchange. असं म्हणतात की फोर पॉईंट फाईव्ह बिलियन्स पासून या सूर्याच्या ज्या प्रॉपर्टी आहेत त्या अनचेंज राहिलेल्या आहे ओव्हर अ लाईफ टाईम, एवढे वर्ष चेंज झालेल्या नाही. सायंटिस्ट असं म्हणतात, कोण म्हणतं मी नाही म्हणत, असं सायंटिस्ट म्हणतात. हे गुणधर्म पुढच्या Four point five billions नंतर हळूहळू हळूहळू काय होणार आहे? बदल होणार आहे, त्याच्यामध्ये चेंज व्हायला सुरुवात होणार आहे आणि मग हे प्लॅनेट्स आणि स्टार सगळ्यांमध्ये या सगळ्यांवरती याचा परिणाम हा होणार आहे. म्हणजे सूर्याच्या गुणधर्मामध्ये, सूर्याच्या या सगळ्या प्रॉपर्टीजमध्ये, ह्या सगळ्यांमध्ये ज्यावेळेस four point five billion years नंतर चेंजेस होतील, त्याचा परिणाम पृथ्वीवरती होणार आहे. कारण की ह्या सूर्याभोवतीच तुमचे हे एट प्लॅनेट्स काय होत आहेत? फिरता आहेत. येते लक्षात? म्हणजे फोर पॉईंट फाईव्ह बिलियन इयर्सपासून सूर्यामध्ये कुठलेही चेंज झालेले नाही. आता मात्र हळूहळू ते चेंजेस होताना आपल्याला दिसतील. Read very carefully the paragraph which is given in your textbook. तुमच्या पुस्तकामध्ये जो पॅरेग्राफ हा दिलेला आहे तो अगदी काळजीपूर्वक वाचा. काय दिलेलं आहे त्याच्यामध्ये? According to the scientist, according to the study made by astronomers, वेगवेगळे जे ॲस्ट्रॉनॉमर आहे, सायंटिस्ट आहे, या सगळ्यांनी केलेल्या अभ्यासानुसार this properties will slowly change in further after four point five billions years. म्हणजे हळूहळू हळू या प्रॉपर्टीज सूर्याच्या चेंज होतील, मग पृथ्वीच्या चेंज होतील आणि मग याला खूप खूप वर्ष लागतील आणि पुन्हा पृथ्वी काय होणार आहे? पुन्हा पृथ्वी एक आगीचा गोळा होणार आहे. आणि पृथ्वीची निर्मिती कशी झाली सगळ्यांना बिग बँग थेरी माहिती आहे. हां, बिग बँग थेरी सगळ्यांना माहिती आहे की कशी ह्या पृथ्वीची निर्मिती झाली, कशी ह्या ताऱ्यांची निर्मिती झाली. सगळ्यांनी स्टीफन हॉकिंग्स किंवा काही पुस्तकं वाचले असेल की बिग बँग थेरी नक्की काय आहे. असं म्हटलं जातं की ह्या बिग बँग थेरीनुसार जे ॲस्टरॉइड्स आहे, मोठे मोठे कॉमेट्स आहे, ते ॲस्टरॉइड्स एकमेकांवरती येऊन आदळले आणि आदळल्यानंतर ह्या युनिव्हर्सची निर्मिती झाली, या प्लॅनेट्सची निर्मिती झाली, स्टार्सची निर्मिती झाली. परंतु याला काही सायंटिस्ट खोटं म्हणतात, याच्यावरती वादविवाद चालू आहे. काही म्हणतात की अशी नाही झाली, देवाने ह्या पृष्ठ सृष्टीची, या पृथ्वीची, या युनिव्हर्सची निर्मिती केली. याच्यावरती बऱ्याच जणांची मतं वेगवेगळी आहे. त्याच्यामुळे तुम्ही याच्याविषयी अजून एक इंटरेस्टिंग काही इन्फॉर्मेशन तुम्हाला माहिती असेल, बिग बँग थेरी तर माहितीच आहे सगळ्यांना, अजून काही इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन माहिती असेल की ह्या पृथ्वीची निर्मिती कशी झाली, युनिव्हर्सची निर्मिती कशी झाली, ताऱ्यांची निर्मिती कशी झाली, याच्याविषयी अजून तुम्हाला अजून डिटेल नॉलेज असेल तर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ठीक आहे, तर आता आपण बघणार आहोत बर्थ ऑफ स्टार्स, म्हणजे या ताऱ्यांची निर्मिती. या लेसनचं जे मेन मुद्दा आहे life cycle of the stars आपण समजून घेतोय, पण ह्या ताऱ्यांचा जन्म, ॲक्च्युली हे तारे कसे जन्माला आले? युनिव्हर्समध्ये आपल्याला एवढे हजारो तारे, तुम्हाला सांगितलं ना युनिव्हर्समध्ये किती तारे आहे. तुम्हाला जर कोणी प्रश्न विचारला तुम्ही सांगणार का टीचर आम्ही तारेच मोजू शकत नाही, जसं आपण आकाशातले तारे मोजू शकत नाही, असंख्य, अनंत, इनफायनाईट असं आपण म्हणत असतो. परंतु तुम्हाला जर अंदाजे अप्रॉक्सिमेटली जर कोणी आकडा विचारला की अरे आकाशामध्ये तारे किती आहे, तुम्हाला सांगितलं ten raise to eleven times, दहा वरती अकरा शून्य, हं एवढे तारे आहे आपल्या युनिव्हर्समध्ये. आणि आपल्या नेकेड आईजने, उघड्या डोळ्यांनी किती तारे बघू शकतो? चार हजार तारे आपण बघू शकतो. मग ह्या ताऱ्यांचा जन्म कसा झाला हे आपण बघणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं, huge clouds of gases and dust are present in the empty spaces between stars and the galaxy. They are called as intrastellar clouds. Intrastellar clouds जे आहे ते सगळ्यात पहिले तयार झाले. तुम्हाला नाईन्टीन पॉईंट थ्रीमध्ये एक पिक्चर दाखवलेलं आहे, एक डायग्राम दाखवली आहे की जी हबल नावाचे मोठे सायंटिस्ट होते त्यांनी एक टेलिस्कोप बनवला होता. त्या टेलिस्कोप ने त्यांनी हे चित्र घेतलेलं आहे नाईन्टीन पॉईंट थ्रीमध्ये. हबल टेलिस्कोप हा जगातला सगळ्यात फेमस टेलिस्कोप आहे. त्याने त्यांनी ह्या इंट्रासेल्युलर क्लाउडचं पिक्चर घेतलेलं आहे. मग तुम्हाला माहिती आहे हे इंट्रास्टेल्युलर क्लाउड्स किती मोठे आहे. मग आता हे इंट्रास्टेल्युलर क्लाउड्स म्हणजे काय? हे खूप सारे ह्यूज मोठे मोठे क्लाउड्स आहे. कशाचे क्लाउड्स आहे हे? These are the clouds of gases and dust. अवकाशामध्ये, तुमच्या युनिव्हर्समध्ये जे डस्ट पार्टिकल आहे, जे गॅसेस आहे, जे एम्प्टी स्पेसेस आहे, स्टार्स आणि तुमचे जे बाकीचे प्लॅनेट्स आहे गॅलेक्सीमध्ये, त्याच्यामध्ये जे एम्प्टी स्पेसेस प्रेझेंट आहे त्याच्यामध्ये हे डस्ट पार्टिकल्स आणि हे जे क्लाउड्स आहे यांच्या मिळून काय बनलेलं आहे, हे तुमचं इंट्रास्टेल्युलर क्लाउड्स आहे ते बनलेले आहे. So do you know scientist use the light year as a measuring unit to measure the difference between that large intrastellar cloud. तुम्हाला माहिती हे जे लार्ज इंट्रास्टेल्युलर क्लाउड्स आहे हे ढग बनलेले आहे कशापासून? Huge clouds of gas and dust are present in the empty spaces between stars and galaxy are called as interstellar clouds. हे जे आहे ते हे इतके मोठे आहे, इतके मोठे आहे की त्याच्यामधलं जे अंतर आहे ते अंतर मोजण्यासाठी, हे ढग मोजण्यासाठी, तुम्हाला चित्रामध्ये हे ढग आहे, हबल टेलिस्कोपने घेतलेले हे ढग दिसत आहे, हे इतके मोठे आहे की हे ढग मोजण्यासाठी लाईट इयर ह्या युनिटचा उपयोग होत असतो. जसं आपण दूध मोजण्यासाठी लिटर, मिलीलिटर वापरत असतो किंवा अंतर मोजण्यासाठी किलोमीटर, मीटर वापरत असतात, तसं हे जे युनिवर्स आहे, हे जे गॅलॅक्सी आहे, या गॅलॅक्सीमधले हे जे मोठे मोठे ढग आहे, इंट्रास्टेल्युलर क्लाउड्स आहे, यांच्यामधलं डिस्टन्स मोजण्यासाठी काय वापरत असतात? Light year. लक्षात ठेवायचं सगळ्यांनी, लाईट इयर हे युनिट इथे वापरत असतात. Now what is light year? A light year is the distance traveled by light in one year. एका वर्षांमध्ये त्या प्रकाश किरणाने किती अंतर पार केलं याला काय म्हणत असतो आपण? वन लाईट इयर म्हणत असतो. डेफिनेशन तुम्हाला विचारली जाईल, what is mean by light year, तर तुम्ही ही डेफिनेशन लिहू शकतात. A light year is a distance travel by a light in one year. Now as the speed of light, all of you know किती आहे? Three into ten raise to eight meter per second or three lakh kilometer per second. प्रत्येकाला ही जनरल नॉलेजची माहिती माहितीच पाहिजे की आपल्या प्रकाशाचा वेग सगळ्या जगामध्ये सगळ्यात वेगवान गोष्ट कोणती असेल असा तुम्हाला प्रश्न विचारला तर तुम्ही चित्ता सांगणार आहात का?
किंवा तुम्ही काय सांगणार आहात, एखादी कार, हं? तुमची एखादी बी एम डब्ल्यू कार असेल किंवा अगदी लेटेस्ट मॉडेलची एखादी कार आहे, ती सगळ्यात वेगवान आहे का? नाही. जगामध्ये सगळ्यात वेगवान गोष्ट आहे प्रकाश. या प्रकाशाचा वेग किती आहे? Three into ten raise to eight meter per second, म्हणजे तीन वर तीन गुणिले दहावरती आठ शून्य दिलं तर तेवढा वेग आहे three into ten raise to eight meter per second, म्हणजे तीन लक्ष किलोमीटर पर सेकंड. म्हणजे एका सेकंदामध्ये, माहिती आहे तुम्हाला याचा अर्थ काय आहे, एका सेकंदामध्ये प्रकाश किती अंतर पार करतं? तर एका सेकंदामध्ये आपला जो प्रकाश आहे तो तीन लक्ष किलोमीटर एवढं अंतर पार करत असतो. मग तुम्ही जर याचा विचार केला की एका सेकंदामध्ये प्रकाश एवढं किलोमीटर, अरे तीन वरती तीन गुणिले दहावरती आठ शून्य आहे, खूप जास्त अंतर झालं. मग एका सेकंदामध्ये प्रकाश एवढं अंतर पार पडतोय तर एका तासामध्ये किती होईल? एक तास म्हणजे माहिती तुम्हाला, एक तास म्हणजे तुमचे साठ मिनिटं, म्हणजे आपल्याला त्या साठ मिनिटाचं पण परत कन्व्हर्जन करावं लागणार आहे सेकंदमध्ये, म्हणजे sixty into sixty three six zero zero, म्हणजे तुमचं जे three into ten raise to eight meter per second आहे त्याला तुम्ही थ्री सिक्स झिरो झिरोने मल्टिप्लाय करणार. मग एका तासामध्ये त्या प्रकाश किरणाने किती अंतर पार केलं, मग एका तासामध्ये झालं, मग चोवीस तासामध्ये एका दिवसामध्ये किती केलं, मग त्या चोवीस तासाच्या तुम्हाला मिनिटाचं सेकंदामध्ये कन्व्हर्जन करावं लागेल, परत त्याला three into ten raise to एटने multiply करावं लागेल. आणि असं तुम्हाला एका वर्षाचं काढायचं असेल तर किती मोठं कॅल्क्युलेशन येणार आहे. म्हणूनच म्हणतात प्रकाश हा जगातला सगळ्यात वेगवान गोष्ट आहे, कारण एका सेकंदामध्ये प्रकाश किती अंतर जातो तर three into ten raise to eight meter second एवढा अंतर पार करत असतो आपला हा प्रकाश. So student, the light year is equal to one light year. एक प्रकाश वर्ष म्हणजे किती माहिती का तुम्हाला? Nine point five into ten raise to twelve kilometer. एक प्रकाश वर्ष नऊ पॉईंट पाच गुणिले दहाचा बारावा घात, दहावरती बारा शून्य, एवढं मोठं अंतर. किती अंतर आहे? दहावरती बारा शून्य. आपण नऊ करोड करोडपर्यंत आणि अब्जपर्यंत आपल्याला एवढं माहिती असतं, फक्त दहावरती बारा शून्य किलोमीटर एवढं अंतर म्हणजे एक प्रकाश वर्ष अंतर. लक्षात आलं? आन्सर लिहा तुम्ही मला कॉमेंटमध्ये. What is what is what is mean by one light year? That is one light year is equal to nine point five into ten raise to twelve kilometer. हं, एवढे मोठे मोठे ढग असतात. हे सगळं कॅल्क्युलेशन का सांगते तुम्हाला सांगितलंय, बर्थ ऑफ स्टार कसा झाला, कारण हे तुमचे जे ह्यूज इंट्रास्टेल्युलर जे क्लाउड्स आहेत ते मोजण्यासाठी हे प्रकाश वर्ष हे युनिट वापरत असतात. आणि एक प्रकाश वर्ष म्हणजे three into ten raise to eight meter per second, आणि एक the light one light year एक प्रकाश वर्ष म्हणजे nine point five into ten raise to twelve kilometer ten raise to twelve kilometer. एवढे महाकाय मोठे मोठे हे ढग असतात आपल्या गॅलॅक्सीमध्ये, आपल्या स्कायमध्ये. So do you know the interesting information about this intrastellar clouds dear students? या इंट्रास्टेल्युलर क्लाउड्स विषयी तुम्हाला जी हबल टेलिस्कोपने, हबल या सायंटिस्टच्या टेलिस्कोपने हे जे इंट्रासेल्युलर क्लाउड्स तुम्हाला दिसत आहे फिगरमध्ये, The size of interstellar clouds are about few light years. खूप लाईट इयर्स एवढी त्यांची साईज असते. Light takes about few years to go from one end of the cloud to the other end of. म्हणजे हा जो मोठा ढग दिसतोय, इंट्रास्टेल्युलर क्लाउड दिसतोय तुमच्या स्पेसमध्ये, गॅलॅक्सीमध्ये, त्याच्या एका टोकापासून ते दुसऱ्या टोकापर्यंत जाण्यासाठी कित्येक वर्ष लागतात, कित्येक वर्ष प्रकाश किरणाला. ठीक आहे. ड्यू टू आता या ताऱ्यांचा जन्म कसा झाला याच्या मा-, मागची तुम्हाला इंटरेस्टिंग स्टोरी सांगते. एक स्टोरीप्रमाणे, एक गोष्टीप्रमाणे तुम्ही छानपैकी लक्षात ठेवा. तर ह्या ताऱ्यांचा कसा जन्म झाला. Due to some disturbance these cloud start contracting. म्हणजे काही डिस्टर्बन्स आले, काही डिस्टर्बन्स म्हणजे त्यांचं प्रेशर वाढलं वगैरे, कॉन्ट्रॅक्शन झालं, ते एकमेकांच्या जवळ आले. हे जे इंट्रास्टेल्युलर जे क्लाउड्स आहेत त्या डिस्टर्बन्समुळे काय झालं, ते एकमेकांच्या जवळ आलं, त्यांच्यामध्ये कॉन्ट्रॅक्शन होत गेलं. कॉन्ट्रॅक्शन झाल्यामुळे काय झालं, त्यांची डेन्सिटी वाढली, घनता वाढली. कशाची वाढली? त्या इंट्रास्टेल्युलर क्लाउडची घनता वाढली. त्याच्यानंतर टेम्परेचर सुद्धा त्याचं वाढत गेलं, त्याची उ-, त्याच्यामध्ये खूप हीट निर्माण झाली, त्याचे टेम्परेचर पण काय झालं, खूप निर-, हीट, त्याच्यामध्ये खूप हीट निर्माण झाली. आणि त्याच्यामुळे हे टेम्परेचर वाढल्यामुळे, प्रेशर वाढल्यामुळे, अ, डेन्सिटी वाढल्यामुळे काय झालं, एक बॉल शेप आकाराचं काय झालं, ड्यू टू ट्रिमेंडस प्रेशर एक तप्त वायूचा गोल त्याच्यामुळे तयार झाला. या सगळ्या गोष्टींमुळे प्रेशर वाढलं, टेम्परेचर वाढलं, डेन्सिटी वाढलं, त्या, त्या ढगांमध्ये इंस्ट्राटेल क्लाउ-, इंट्रास्टेल्युलर क्लाउड्स आहेत त्यांच्यामध्ये कॉन्ट्रॅक्शन झालं आणि एक तप्त वायूचा गोळा तयार झाला. आणि ह्या तप्त वायूच्या गोळ्याच्या केंद्राचं तापमान जे आहे ते वाढत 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 गेलं. कशामुळे? तुमचं न्यूक्लिअर फिजनमुळे अणुऊर्जा निर्मिती झाली आणि ते इतकं वाढलं की तो जो तप्त गोळा आहे तो काय झाला, प्रकाश बाहेर टाकायला लागला, उष्णता बाहेर टाकायला लागला आणि काय झाली, अशा पद्धतीने ह्या ताऱ्यांची निर्मिती झाली, अशा पद्धतीने आपल्या ह्या सूर्याची निर्मिती झाली. येतंय लक्षात? सूर्य म्हणजे काय आहे, तप्त वायूंचा गोळा आहे की ज्याच्यामध्ये कंटिन्युअस हायड्रोजनचं हेलियममध्ये, हेलियमचं हायड्रोजनमध्ये असं कंटिन्युअस कन्व्हर्जन, ॲटॉमिक फिजन होत असतं. आणि त्याच्यामुळे सूर्यापासून आपल्याला, आपल्याला वाटतं अरे सूर्य काही पृष्ठभाग वगैरे नाही, तो तप्त वायूंचा काय आहे, एक गोळा आहे. क्लिअर सगळ्यांना? सगळ्यांनी हे पॅरेग्राफ दिले आहे, ताऱ्यांची निर्मिती कशी झाली. तुम्हाला जर प्रश्न आला तर तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या मनाच्या भाषेमध्ये, तुमच्या लँग्वेजमध्ये लिहू शकता. Due to some tremendous changes this cloud start contracting, they comes to, uh, come closer to each other. Due to this contraction, their density starts increasing, their temperature start increasing, their pressure start increasing, and these dense pairs, uh, of hot gases formed by the clouds, and then the energy get releases from this hot, uh, air gas or, uh, hot clouds. म्हणजे त्याच्यापासून जो हॉट गॅसचा जो एक स्पेअर तयार झाला त्याच्यापासून काय झाली, कंटिन्युअस हीट आणि लाईट जी बाहेर पडायला लागली. And due to the nuclear fission of the atomic nuclei, atomic न्यूक्लियाचं nuclear fission झाल्यामुळे त्याच्यामुळे कंटिन्युअस काय लागली, हीट आणि तुमची लाईट काय झाली, बाहेर पडायला लागली. And do you know, due to this gas sphere become self luminous. मग तो स्वयंप्रकाशी झाला. हं, जसं सूर्य काय आहे, स्वयंप्रकाशी आहे, तो इतरांना त्रा काय देत असतो, इतरांना प्रकाश देण्याचं काम करत असतो. अशा पद्धतीने आपल्या ह्या सूर्याचा जन्म झाला. In the sun, this energy is generated by the fusion of hydrogen nuclei to form the helium nuclei. म्हणजे हायड्रोजन न्यूक्लियायचं हेलियम न्यूक्लियायमध्ये कंटिन्युअस कन्वर्जन कन्वर्जन होत असतं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हा तुमचा जो सूर्य आहे तो बहात्तर टक्के जो आहे तो कशाने बनलेला आहे, हायड्रोजन, आणि ट्वेंटी सिक्स पर्सेंट जो आहे तो हेलियमने बनलेला आहे, आणि टू पर्सेंट असे एलिमेंट्स आहे की जे हेलियमपेक्षा जड आहे. अशा शंभर टक्के आपला सूर्य जर कशाने बनला आहे, या सगळ्या एलिमेंट्सने बनलेला आहे. मग हायड्रोजनचं कंटिन्युअस हेलियम न्यूक्लियायमध्ये कन्व्हर्जन होऊन आपला हा सूर्य बनलेला आहे. The hydrogen at the center of the star acts as a fuel. म्हणजे हायड्रोजन काय होतं, इंधन म्हणून काम करत असतो. आपल्या सूर्याकडून प्रकाश मिळतोय, उष्णता मिळतोय. कोण इंधनचा सोर्स आहे या सूर्यामध्ये? सूर्यामध्ये इंधनचा सोर्स आहे तुमचा हायड्रोजन. कोण आपल्याला प्रकाश आणि उष्णता देतो सूर्यामधला? हायड्रोजन देत असतो. And energy is generated by the burning of this fuel. Hydrogen and helium यांचं बर्निंग होऊन आपल्याला अशा पद्धतीने प्रकाश आणि उष्णताही मिळत असते. मग सगळ्यांच्या लक्षात आलं आपल्या सूर्याचा जन्म झाला कसा, या ताऱ्यांचा कसा जन्म झाला. जसं आपण म्हणतो की बाळाचा जन्म कसा होतो किंवा वनस्पतींचा जन्म, नवीन वनस्पती कसं जन्माला येत असतं किंवा नवीन प्राणी कसे जन्माला येत असतात, तसं ह्या ताऱ्यांचा जन्मसुद्धा असा हे इंट्रास्टेल्युलर क्लाउड, त्यांच्यामध्ये चेंजेस, कॉन्ट्रॅक्शन, मग प्रेशर वाढतं, टेम्परेचर वाढतं, त्यांची डेन्सिटी वाढते आणि मग तप्त गोल तयार होतो आणि त्याच्यातून मग ॲटॉमिक फिजन होतं आणि मग उष्णता आणि प्रकाश बाहेर पडत असतो. अशा पद्धतीने ताऱ्यांचा जन्म हा होत असतो. सो I think तुम्हाला how there is a birth of star he concept जी आहे ती आजच्या ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर झाली असेल. पुढे आपण ह्या ताऱ्यांविषयी अजून काही डिटेलमध्ये जाणून घेऊया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.